नमस्कार. आजच्या पदपाठांतर्गत मला बोलू द्या अंतर्गत मी विषय घेतला आहे गेलेला वेळ. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये अनेक वर्ष येतील, अनेक सण येतील, पण गेलेला वेळ हा पुन्हा येणार नाही. आज मी सातवीत आहे आणि पुढच्या वर्षी मी आठवीत जाणार, पण पुढच्या वर्षी माझ्या आयुष्यामध्ये काय सातवी पुन्हा येणार नाही. तसंच मी जेव्हा पहिलीमध्ये होते तेव्हा तो क्षण आणि तो वेळ आज माझ्या आयुष्यामध्ये पुन्हा येणार नाही. म्हणून गेलेला वेळ हे आपल्या आयुष्यामध्ये पुन्हा येत नाही. आपण अनेक वेळा असं म्हणतो, जो आजचा काम आहे तो म्हणतो आपण उद्या करू, परवा करू, थोड्या वेळाने करू, पण काही असं म्हणत म्हणत आपण तो काम करत नाही व आपल्याला नंतर कळतं की आपल्याला तो काम वेळेवरच केला पाहिजे होता. ती वेळ निघून गेलेली असते आणि तेव्हा आपल्याला पश्चाताप होतो की आपण तो काम वेळेवर का नाही केला. तसंच आपण वेळेवरील काम वेळेवरच केला पाहिजे. आणि आता जर तुम्ही पहिलीमध्ये असाल ना, तर पहिलीचा वर्ग हा अतिशय सुंदर पद्धतीने तुम्ही जगा. फक्त ते जगा नाही, तर ते पहिलीचा वर्ग तुम्ही कसं जगत आहात ते हे अनुभवा. म्हणजे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पहिलीचा वर्ग हा पुन्हा येणार नाही. म्हणून आपण प्रत्येक क्षण हे अतिशय छान पद्धतीने जगले पाहिजे, अनुभवले पाहिजे. फक्त ते जगले आणि अनुभवले पाहिजेत असं नाही, तर त्यामधून आपल्याला प्रत्येक ठिकाणी काही ना काही बोध मिळाला पाहिजे असं घ्या. मित्रांनो, आपण प्रत्येक ठिकाणी फक्त मौज आणि मस्ती करावी असं नाही, तर आपण त्या त्या वेळेचं छान पद्धतीने वापर कसा करावा ह्याचंही आपण जानकारी घेतली पाहिजे. जर आज मी सातवीमध्ये आहे तर मी माझ्या सातवीचा वर्ग अतिशय छान पद्धतीने कसे जगू शकते हे मला विचार करायला हवा, कारण की पुढच्या वर्षी माझ्या आयुष्यामध्ये सातवीचा वर्ग काही पुन्हा येणार नाही. पुढच्या वर्षी मी आठवीत जाणार. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये जे गेलेले वेळ असतात ते आपल्या आयुष्यामध्ये पुन्हा येत नाही. म्हणून आपण त्याच वेळी छान पद्धतीने काम केलं पाहिजे. Is money, म्हणजे आपण वेळेची किंमत पहिली केली पाहिजे, कारण की वेळ जर निघून गेली ना तेव्हा आपल्याला कळतं की त्या वेळेची किती किंमत होती आणि त्यावेळी आपण त्या वेळेची किंमत केली नाही हे आपल्याला कळतं. म्हणून आपण वेळेची किंमत केली पाहिजे व त्याच वेळेमध्ये अतिशय छान पद्धतीने जगलं पाहिजे. धन्यवाद.